राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे खाते कोणतेही असो, आपल्या अखत्यारीत असणाऱ्या खात्याअंतर्गत त्या नवीन पॅटर्न महाराष्ट्राला सतत देतात. आजही दिला आहे. ग्रामीण विकास खाते असताना असो की सध्या पशुसंवर्धन खातेसुद्धा त्यांच्याकडेच आहे. पारज पारदर्शक बदल्याचा नवीन आदर्श त्यांनी घालून दिला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांच्याकडे पर्यावरण खात्याच्या त्या मंत्री आहेत. सध्या त्या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, मात्र मंत्री तर राज्याच्या आहेत. त्यामुळे त्यांना जिल्हा कोणताही असो, आपल्या खात्याअंतर्गत निर्णय घेत घेण्यासाठी त्यांना मुभा आहे. बीड जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत, ते सोडव सोडवले जातील, त्यावेळी सोडवले जातील, मात्र त्याची चर्चा त्यावेळी करू. पर्यावरणाच्या दृष्टीने नागरिकाच्या जीवितास धोका निर्माण सध्या होत आहे, तो म्हणजे शहराच्या अवतीभोवती लोकवस्तीजवळ असणाऱ्या वीटभट्ट्या. तहसील कार्यालयाच्या मुखसंमतीने शासनाला रॉयल्टी भरण्याऐवजी अधिकाऱ्यांचे सध्या खिसे भरले जात आहेत, अशी चर्चा होत आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीविताशी खेळ खेळला जात आहे. पूर्वी कटाक्षाने हा नियम पाळला जायचा. पर्यावरण मंत्री बीड जिल्ह्यातील परळी विधानसभेच्या माजी आमदार आहेत. अंबाजोगाई शहराच्या भोवती वीटभट्टी चालकांनी फास आवळला असेच म्हणावे लागेल. मागील काही काळात तहसील कार्यालयाने रॉयल्टी न भरणाऱ्या वीटभट्टी चालकाऐवजी शेतकऱ्यांच्या सातबारावर बोजा चढवला. सरकारी जमिनीत ज्या वीटभट्ट्या आहेत त्या वीटभट्ट्याची नोंद कोणत्या सातबारावर घेतली असाही सवाल केला जात आहे. शहर व गाव, शहरी भाग व ग्रामीण भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असताना राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे गप्प का आहेत असाही सवाल केला जात आहे. पंकजाताई, एकदा तुम्ही भूमिका घ्या, तुम्ही ती भूमिका घेऊ शकता अशी जनतेला खात्री आहे. बघूया पंकजाताई भूमिका घेतात की डोळेझाक करतात.